आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रिपेअरिंगच्या नावाखाली बेकायदेशीररित्या महागड्या परदेशी दारू तस्करीचा पर्दाफाश. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाची कारवाई. स्कॉच तस्कर गजाआड, लाखोंची स्कॉच जप्त.
हा, ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही आज जो माल पकडलेला आहे हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्कॉचचा माल आहे. या मालामध्ये आम्ही जवळजवळ 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये आरोपी पकडलेला आहे कमलेश दहिरा म्हणून, दहरा म्हणून आरोपी पकडलेला आहे. त्याच्याकडे आम्ही 69 बॉटल जप्त केलेले. त्याचं दुकान होतं जय सच्चानंद ट्रेडर्स, उल्हासनगर 1 या ठिकाणी त्याचं दुकान होतं. त्या ठिकाणी त्याचं इलेक्ट्रॉनिक वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याचं रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता. त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मर करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्कॉचच्या बाटल्या तिकडून विक्री करतो. त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला 69 टोटल बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. त्याची जवळजवळ किंमत 3,57,819 एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत.